हाय तुम्हा सर्वांना. तर चला बघा, गुड मॉर्निंग. आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, दसरा आहे पण पोरं आज फटाकड्याच उडवायला लागलेत. फटाकड्या आणल्या त्या आणि दिवाळी असली आणि फटाकड्याच बाहेर उडवायला लागले ते बघा. तर चला बघा, आज आपलं इथं हॉल बांधायचं आहे. त्या हॉलचं आज खड्डं पण घ्यायचेत, त्याचे पण पूजा करायची आहे, ती पण ह्या व्लॉगमध्ये घेऊया. आणि आज दसरा असल्यामुळं सगळ्या दुकानाची गाड्यांची पूजा करताना ती पण व्हिडिओ आपण ह्यात घेऊया. पुन्हा संध्याकाळी आम्ही अजून गावातल्या सगळ्या देवा बघायला गेलो नाही बघा. आज जाणार आहोत आम्ही देवा बघायला सगळ्या. इथलीच तेवढे बाजारातल्या देवी, तर बाजारात इथं आमच्या इथं देवी असते, त्याची ती आरती तेवढी करायला जात असतो रोज संध्याकाळी. तर आता सगळ्या देवांचं दर्शन पण आज घ्यायला जाणार आहोत. तिथल्या पण देवांचं घेऊया आपण व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण बघा, कसं वाटतंय ती पण सांगा. आणि चला आता खड्डं ही घेताना पण आपण घेऊया पुढं व्हिडिओ. तर चला चला बघू आपण कशी बघा व्हिडिओ. फटाकड्या उडवत बसले तिथं. दिवाळी आहे काय आज फटाकड्या उडवायला? हा ओ यो कसला आवाज निघते बघ.
बघा.
हां हां अयो अयो
घरी आतून बॉम्ब तयार केला बघा.
विराज, अरे दसरा आहे, फटाकड्या का उडवायच्या असते? दिवाळीत उडवायच्या असते त्या.
दिवाळी चालू झाली आता पण.
वय वय दिवाळी चालू झाली.
दसऱ्यापासून चालू होत.
हा वय दसऱ्यापासून चालू होत असते. फुटं नाही बघा, संपल त्याचं.
बांधकाम करायचं, इकडं पुजायचं.
या की मॅडम, या.
आपल्या
या आज जाऊ आपण कुठं संध्याकाळी का उद्या जायचं?
हॉटेलवर.
चल मग ते दाब्यावर.
हॅपी बर्थडे
काकाने थोडं गाडी झोपली पण बड्डे पण लगी उठली.
यशराज होम.
ठेवते तर दक्षिणा ठेवा त्यांना.
तिकडं जरा पुढं ठेव.
पाण्यापासून मोहर ठेवली.
तेवढं बस का?
बस की त्यांना.
साखरात गेलं पाणी.
अजून लय हाय. प्रत्येक ह्याला हाय.
आता आता प्रत्येकाला ठेवावं लागतं.
ती ठेव.
चौकट पुजायला ठेवायचं.
होय. थांबा, चहा पिऊन जाऊ. चहा ठेवलं आता सगळं. ये इकडं मावशी, बस इथं. आज दसऱ्याच्या मुहूर्तावर म्हणलं पाच पाच पाट आणूला काढायला.
हा, पाच पाट्या का?
ओ आणूला काढायला वा, आणूला. होय, होय. आणूला काढ.
मशीन काढणार पण थोडं हे करा म्हणून ना.
ना मग.
ठेवा ना. टोपी घेत नाही डोक्याला.
काय झालं रे? एवढी मोठी जागा आहे यार.
हा?
कसं नाही म्हणते.
फेगडे तुम्हाला फेगडे.
जोश.